राजाचं अत्याधुनिक तंत्रज्ञानास नकार, विसर्जन विलंबास गुजरातचा तराफा जबाबदार. जगप्रसिद्ध लालबागच्या राजाचं विसर्जन लांबल्याच्या वार्ता प्रसारमाध्यमांपासून सर्वांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. आजपर्यंत कधीच इतका वेळ ह्या लालबागच्या राजाचे विसर्जन होण्यात झालेला नाही. आता सुमारे एकतीस तासांचा टप्पाही उलटला तरी या लालबागच्या राजाचे विसर्जन झालेले नाही. आजतागायत पारंपरिक कोळी बांधवांच्या साहाय्याने जुन्या तराफ्यावर राजाचे विसर्जन करण्यात येत होते, परंतु यावेळी अंबानी यांनी गुजरातमधून एका अत्याधुनिक तराफा आणल्याने या तराफ्यावरच लालबागच्या राजाचे विसर्जन करण्याचा प्रयत्न केला जात होता, ज्यास अद्याप तरी यश प्राप्त झालेले दिसत नाही. त्याचप्रमाणे याबाबत बोलताना स्थानिक कोळी बांधवांकडून त्यांचा मान हिरावून घेत नव्याने गुजरातमधून आणलेला तराफाच या विलंबात जबाबदार असल्याचे बोलत त्यांच्यामधून नाराजी व्यक्त केली जात आहे.
मी गिरधर वाडकर, नागवा भीमनाथ पांडुरंग वाडकर आपल्या समस्त माध्यमातून बोलत आहे. आज मध्ये लालबागचं विसर्जन झालेलं नाही. काही कारणामुळे गणपती राजा लालबागच्या राजा बंधाऱ्याला आलेला नाही.
तसेच नव्याने अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्याने पारंपरिक पद्धतीचा विसर पडल्याने बाप्पा नाराज झाल्याचाही सूर येताना दिसत आहे.
आज आम्ही वाडकरबंधू बरीच वर्ष झाली लालबागच्या राजाचं विसर्जन करत आलेलो आहोत. आज काही कारणामुळे.